आधी एकच वेळेस आलो.
हो, दोन मशीन आहे ना तुमच्याजवळ?
हो हो दोन मशीन.
हो. कोणतं गाव आहे म्हणलं तुम्ही?
तिला काही याच काम नाही पडलं, फक्त तिची बॅटरी बदलावी लागते आता.
हो, कोणतं गाव आहे तुमचं?
मसोला कानोबा.
मसोला. काय नाव आहे तुमचं?
धम्मानंद नारायण भगत.
अच्छा. उत्प म्हणजे तुमच्या इथं नुकसान काही मशीन मशीन लावल्यानंतर?
मशीन लावली तशी नुकसान नाही.
काहीच नाही.
हां हां. आणि ते काल मशीन बंद झाली, झोप नाही लागली रात्रभर.
हो. हो.
<laughs> झोप नाही लागली. ते मशीनची बॅटरी लो आहे, तर तिची बॅटरी मी बदलवली, एक एक साईडची टाकली.
आणि करंट बिरंट आणि करंट बिरंट खाल्ला का नाही तुम्ही मशीनचा एखाद दिवशी?
हो, किती कच वेळ.
कसं लागते?
हा हा हा, बोलायचं कामच नाही.
मशीनचा करंट लागतेच आपल्या यात असंही.
हा, लय जबरदस्त. मलाच माहीत नाही हिचं टायमिंग काही मी सेट नाही केलं.
जुन्या
रोजचा सकाळी संध्याकाळी सहा वाजता लावणे, घ- घराकडे येणे, आठवणच नाही राहिली.
हे तर समजा आपलं जुनं मॉडेल आहे आता. हा, हे तर जुनं मॉडेल आहे. नवीन.
ते चोवीस अं, तासाच्या मोडमध्ये होती तर
हा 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 नवीनचं त्याच्यापेक्षा जास्त करंट आहे आता. याच्यात नवीन मॉडेल आपण पंधराचं बनवलं.
त्याला बॅटरी मी बदलून टाकली, एक साईडचीच बॅटरी टाकली. प्रॉब्लेम मागं मी फोन केला होता की तुमची ते कोणती होती?
बॅटरीचं काही नसते. हा. बिलियस कंपनीची असेल तेव्हा.
हो, एक एक निळ्या रंगाची पहिले तुम्ही एक दिली, एक लाल रंगाची
हो.
भलेसच भलेसच आहे, भलेसच आहे.
होती सुरुवातीला. हां, ते ते आता लाल र- निळ्या रंगाची चालू आहे आणि आता मी आणली एक साईडची, ते आपल्या इन्व्हर्टरची बॅटरी भेटली मला, ते लावली.
हा. तर असा अनुभव आहे तुमचा.
हा हा, लईच हो. <laughs> मशीनच्यावर आता काही विषयच नाही.
म्हणजे समाधानी आहे तुम्ही आमच्या दोन मशीन घेऊन.
समाधानी समाधानी. म्हणता आवर्जून मी आरणे गिरणीला काहून नाही दाखवत, त्याच कारणानं नाही दाखवत.
हा.
नाही बा म्हणलं, आपल्या इथं आपल्याला सेवा देत आहे चांगली, तर त्याचा पुरेपूर फायदाच घ्यावा ना म्हणलं.
आता तुमच्या मशीनला दोन तीन वर्ष होऊ नये तुमचं सांगतो आता याच्यात जे हा नाही, याच्यात जे प्रॉब्लेम आहे तर हे छोटा आहे, तर याच्या मी पैसे घेत नाही.
तिसरं वर्ष कंप्लीट समजा, कंप्लीट तीच.
फक्त कसं असते, आता तुम्ही म्हणले असतं आम्हाला तिथून मशीन पाठवतोय, तर तिथूनही पाठवली असती तरी चाललं असतं. इथून आम्ही एस टी पार्सलनं तुम्हाला लावून दिलं असतं.
नाही पण ते
एस टीचा खर्च तुम्हाला वेगळा आला असता पार्सलचा.
आपण ते एक दिवस लेट झालं असतं ना, पुन्हा तसं झालं असतं ना, जे सुरुवातीला खाल्लं ते आता खाल्लं.
हो हो, एक दिवस म्हणजे इथं मला भेटल्यावर हात लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही पाठवतोय.
हो नाही, पण थोडंसं ते विलंबच होत होता.
हा हा.